हे कोणाची तरी बाईट त्यांच्या तुम्ही बोलते ना, बस ठेवा खाली आता. हे अजून थांबा.
ओके.
घालायसाठी तर या, पावसाळ्यात या या. या या, कोण राहिले? या इकडे. ठीक आहे.
नाही नाही, कोणी घालून दाखवा एक कोट. एक कोणीतरी घाला एकदा. एक कोट घाला, एक फोटो घाला, एक घाला, फोटो घाला.
मी विलासपूरमध्ये राहते आणि नगरपालिकेमध्ये मी कामाला आहे आणि बाईंकडनं आम्हाला रेनकोट मिळाले त्यांच्या बड्डे निमित्त आणि बाईंची भरपूर आम्हाला साथ आहे आणि बाईंनी मला मुलाच्या शाळेबाबत पण फीमध्ये पण भरपूर मला मदत केलेली आहे. म्हणजे बाईंचा मला भरपूर आधार आहे. बाई एक ना माझ्या मोठ्या भावासारखे आहेत. आणि मी प्रत्येक मी अडचणीत असते तर मी बाईंपर्यंत येत असते आणि बाई मला कधीच नाराज करून पाठवत नाही. यामुळं बाईंच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला रेनकोट मिळाले, हेच बाईंचे खूप आम्हाला आभार आहेत. आणि बाई आम्हाला भिजत काम करत बघत असतात, त्यामुळं वारंवार सल्ले देत असतात की तुम्ही असं करा, तसं करा. आणि हे त्यांचे खूप म्हणजे आम्हाला सल्ले खूप म्हणजे व्यवस्थित सांगत असतात आणि त्यांची खूप आभारी आहे. आणि बाईंच्याबद्दल मी एवढे दोन शब्द बोलून संपवते.
चव्हाण. लॉकडाऊनपासून आम्हाला भाईंनी भरपूर साथ दिली आणि आता पण साथ देतात. आता आपण आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहे, त्यांनी पण आमच्या पाठीशी उभं राहतात.
आम्हाला भाऊ म्हणून म्हटलेलं आहे, तसं आम्हाला सहकार्य पण भाऊ म्हणून त्यांनी केलेलं आहे आतापर्यंत भरपूर. लॉकडाऊनपासून आमची साथ त्यांनी सोडली नाही. म्हणजे आम्हाला खाण्यापाण्यापासून सगळं पुरवलं, धान्यापासून पुरवलं, साड्या वाटण्यापासून पुरवलं आणि आज पावसात भिजताना बघून सकट त्यांनी आमच्या पाठीशी उभा राहून पुरवलं. एवढं बोलून मी संपवते.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले मित्रसमूहाच्या वतीनं आणि माझ्या विलासपूरचे सर्व ज्येष्ठ, सर्व व्यासपीठावर असलेले सर्व ज्येष्ठ, माझ्या विलासपूरच्या माझ्या बहिणी या नगरपालिकेत झाडू सफाई कामगार म्हणून काम करतात. मला आनंद काय, माझ्या इथल्या माहिती माझ्या बहिणी ह्या नगरपालिकेत कामाला जातात, एक रोजगार उपलब्ध त्यांना करून दिला आणि मी ह्याच्याबद्दल श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे आभार मानतो. यांच्या माध्यमातून त्यांना हे काम मिळालं आहे. मी पावसात बघत होतो, माझ्या बहिणी भिजत होत्या आणि माझं खरं सांगतो, कायम ह्या ज्येष्ठांना सगळ्यांना माहिती आहे, माझं माझ्या गावावर आणि माझ्या लोकांच्यावर खूप बारीक लक्ष असतं. माझी कुठलीही बहीण रस्त्यानं चाललेलं बाळ असू दे, कुणी भिजत असेल, कुणी उन्हात चालत असेल तर मी माझं खूप लक्ष असतं. त्यात मी माझ्या बहिणी रस्त्यानं झाडू रोज मारतात, खूप कष्टानं हे घर सांभाळतात. काही काही घरात ना कुणाचे मिस्टर नाहीत, कुणाची लहान मुलं आहेत, कुणाचं सगळ्यांचे सगळ्या पद्धतीने अडचण असतात. पण या माझ्या बहिणीचं मला कौतुक करूशी वाटतात. सकाळी लवकर 7ला उठतात, 11पर्यंत काम करतात, परत दुपारी 2 ते 5 काम करतात. मी नगरपालिकेच्या सर्व कॉन्ट्रॅक्टरचे बी आभार मानतो. मला एवढीच रिक्वेस्ट करायची सगळ्यांना, तुम्हाला जसे पैसे मिळतात तसे माझ्या बहिणींना सगळ्यांना तुमच्या माध्यमातून पैसे मिळतात. सीओ साहेबांचा बी आभार मानतो. पण ह्या सगळ्यांच्या सगळ्या गोष्टी करण्यात श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्र भोसलेंचा हात आहे. त्याच्यानंतर मी कुठंतरी त्यांचा कार्यकर्ता म्हणून मी हे सगळ्या विलासपूरला करत असतो. अजून भरपूर मला विलासपूरसाठी करायचं आहे. आत्ता आजच सकाळी दुपारपासून लाडकी बहीण योजना ही बाबांच्या माध्यमातून आणि एकनाथ शिंदेच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री आहेत यांच्या राज्याच्या माध्यमातून, पण तालुक्याचे आमदार आणि तालुक्याचं नेतृत्व करणारं ते शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्फत आणि ह्यांच्या माध्यमातून आज आम्ही फॉर्म भरले. मी ज्या बहिणींचं माझ्या हे आपल्या बँकेतलं कार्ड नाही, बँकेतलं खातं नाही, त्यांचं मी स्वतः इथं खातं काढतोय, स्वतः खातं काढून देतोय. याच्यानंतर आपल्या इकडं 15,000 रुपये एक शासनाची स्कीम आहे, नरेंद्र मोदी साहेबांची स्कीम आहे. ज्या मजूर माझ्या कामगार बहिणी आहेत त्यांना 15,000 रुपये आणि भांडी मिळतात, त्याचं बी मी फॉर्म भरून चालू केलं आहे. माझ्या विलासपूरच्या सर्व माझ्या भगिनींना, नागरिकांना जितकी सरकारी सुविधा मिळते तितकी मी द्यायची इच्छा माझी आहे. आणि मी एकटाच नाही, सगळ्या अख्ख्या साताऱ्यानं करावं.
म्हणजे फक्त माझ्या वार्डापुरतं नाही, सगळ्यांना, सगळ्या गरीब लोकांना शासनाची स्कीम ही शासनाची पोचावी आणि शिवेंद्र बाबांच्या माध्यमातून, तालुक्याचे आमदार असल्यामुळं त्यांच्या माध्यमातून मिळते. पुन्हा एकदा माझ्या बहिणींनी काय काय आता बोलले, कोण डोळ्यातनं पाणी आणलं, पण यांचं, माझ्या बहिणींचं, माझ्या मी एक भाऊ म्हणून मी जेवर जिवंत आहे, मी राजकारणात असू नसू, पण मी कायम माझ्या माणसांच्यावर लक्ष ठेवणार, एवढंच मला सांगायचं आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त काल बी तुम्ही बघितलं, इतकी माणसं सगळी प्रेम करत होती, येत होती. मला एवढंच सांगायचं आहे, मी जितकं लोकांच्यावर प्रेम करतो, एक दिवस माझ्यावर प्रेम करतात, त्याच्यावरनं माझ्या लक्षात येतं हे माणुसकी महत्त्वाची, राजकारण बिचकारण नंतरचा विषय, माणुसकी एक महत्त्वाचे. काय म्हणल्या लॉकडाऊनपासून, हा मी लॉकडाऊनपासून काम करतोय, मी एकमेव कार्यकर्ता आहे शिवेंद्र बाबांचा. लॉकडाऊनपासून अजून काय थांबलो नाही. लोकांना वाटलं भरपूर जण थांबत्याल, पण फिरोज पठाणवर भरपूर संकट आल्या, चांगलं वाईट चांगलं, पण या सगळ्यांच्या ताकदीनं, सगळ्यांच्या आशीर्वादानं मी आहे. पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून सगळ्यांचे, माझ्या सगळ्या कार्यक्रमाला तुम्ही येता, माझे ज्येष्ठ असू दे, माझ्या महिला वर्ग असू दे, माझ्या बहिणी असू दे, सर्व माझे युवक मित्र असू दे, पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो. कुठल्याही अडीअडचण, तुमचा भाऊ म्हणून कायम फिरोज पठाण तुमच्याबरोबर आहे.